नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिंचेचं पन्हं. अगदी छान असं हे चिंचेचं पन्हं आहे आणि उन्हाळ्यात तर एकदम मस्तच आहे. तुम्ही उन्हाळ्यात जेवण करताना देखील हे चिंचेचं पन्हं पिऊ शकतात. तर चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सुरुवातीला इकडे आपण चिंच घेतलेले आहेत. तुम्हाला जितकं पन्हं तयार करायचे असेल तितके चिंच तुम्ही घेऊ शकतात. चिंचाचं जे वरचं साल आहे ते इकडे आपण काढून घेऊयात. तर यानंतर चिंचेसोबत आपल्याला गूळ लागणार आहेत. तुम्ही गुळाचं मोठं जे क्यूब असतं ते पण आणू शकता. मी छोटे छोटे गुळाचे क्यूब्स आणलेले होते आणि त्यामुळे आता आपण तसेच पण पाण्यात ठेवू शकता, पण मग त्याला गुळाला विरघळायला वेळ लागेल, म्हणून मी त्याला हे जे गूळ आहे त्याला व्यवस्थित असं क्रश करून घेतलेलं आहे. तर इकडे आपण चिंचेचे साल देखील काढून घेतलेले आहेत आणि गूळ देखील एका बाउलमध्ये क्रश गूळ जो आहे तो आपण घेऊन घेतला आहे. तर इकडे आता आपण चिंच एका बाउलमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यात पाणी टाकून त्याला व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर काही वेळेला असं असतं की चिंच थोडे खराब असू शकतात, म्हणजे कीड लागलेले असू शकतात. त्यांच्यामध्ये जर तुम्हाला तशी चिंच जाणवले तर मी तसे चिंच बाजूला काढून घेतलेले आहेत आणि जे चांगले होते तेच मी इथे धुवून घेत आहे. तर आता गूळमध्ये पण एका बाउलमध्ये थोडंसं एक क्रश केलेलं गूळ घेऊन त्याच्यात पाणी ठेवायचं आणि ते पण भिजायला ठेवून द्यायचं. तसंच चिंचामध्ये पण पाणी टाकून द्यायचं आणि ते पण आपण थोड्या वेळासाठी भिजायला ठेवून द्यायचं. तर इकडे आता पंधरा मिनिटानंतर आपण बघूयात की झालं आहे की नाही. तर इकडे गूळ पण आपला चांगला पाण्यामध्ये विरघळून गेलेला आहे. तर इकडे ते झाल्यानंतर गुळाचं पाणी देखील मी गाळणीने गाळून घेत आहे. थोडंसं गुळामध्ये कधी कधी कचकच राहू शकतं, तर व्यवस्थित आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे आणि इकडे मी ते एका ग्लासमध्ये काढून घेतलं आहे. चिंच देखील पाण्यामध्ये चांगलं विरघळून गेलेलं आहे. या चिंचाला आपण थोडंसं असं चोळून घेऊ की त्याच्यातला जो गर्क आहे तो सुद्धा पाण्यामध्ये अजून उतरून जाईल, जो आंबटपणा आहे.
तर इकडे गुळाप्रमाणेच मी चिंच देखील आता एक बाऊल घेतलेला आहे, गाळणी घेतली आहे आणि चिंचचं पन्हं आपल्याला तयार करायचं आहे, म्हणून व्यवस्थित ते चिंच थोडंसं आपण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड करू शकतो. व्यवस्थित आपल्याला ते गाळणीने असे गाळून घ्यायचे आहे. पुन्हा जर आपला आपल्याला त्यामध्ये जर थोडा पण गर्क वाटला चिंचेमध्ये तर आपण व्यव अजून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करत जायचं आणि तसंच ते गाळणीने गाळत राहायचं आणि बाऊलमध्ये ते काढून घ्यायचं. शेव शेवटी ज्या वेळेला बिया राहतात तर त्या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहे, पण उरलेलं बाकीचं सगळं चिंचामधलं गर्क आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकतात की मी चिंचातलं गर्क काढण्यासाठी स्पूनचा वापर केलेला आहे की गर्क त्याचा व्यवस्थित निघाला पाहिजे. त्यासोबतच इकडे जे शेवटचे राहिलेले चिंच होते त्यामध्ये थोडं अजून मी पाणी थोडंसं ॲड केलं आणि त्याला व्यवस्थित असं मी चोळून घेत आहे, ज्याने काय होईल की त्याच्यातलं गर्क पूर्ण हा निघून जाईल आणि राहिलेले बिया आपण मग बाजूला काढू शकतो. आता इकडे आपले फक्त बिया उरलेले आहेत आणि ते आपण टाकून देऊ शकतो. आता इकडे मी जे गुळाचं पाणी जे एका ग्लासमध्ये घेतलेलं होतं ते मी थोडं थोडं करत करत या चिंचेच्या पाण्यामध्ये टाकत आहे आणि असं थोडं थोडं करत करत आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करत राहायचं आहे आणि गुळाचं पाणी त्याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. अशा प्रकारे आपलं मस्त असं हे गुळाचं आणि चिंचेचं असं हे पन्हं तयार होतं. तुम्हाला जर आंबटपणा कमी पाहिजे असेल तर तुम्ही गुळाचं पाणी त्याच्यामध्ये जास्त ॲड करू शकता आणि जर थोडं अजून तुम्हाला आंबट पाहिजे असेल, आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही गुळाचं पाणी कमी ॲड केलं त्याच्यामध्ये तरी चालेल. जेवण करताना जर तुम्हाला तोंडी लावायला काहीच नसेल तर तुम्ही हे पन्हं देखील लगेच झटकीपट बनवून पिऊ शकतात. खूपच छान असं हे पन्हं आहे, खूप मस्त लागतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये प्यायला खूपच उपयुक्त असं हे पन्हं आहेत, नक्कीच करून बघा. तर तुम्हाला हे चिंचेचं पन्हं कसं वाटलं? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, घरी नक्की हे चिंचेचं पन्हं ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटतील. Thank you.